samarth ramdas swami Maharaj कृत मनाचे श्लोक व त्याचा मराठी अर्थ. श्लोक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी ते एकशे नव्वद. श्लोक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. नवे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नवे निंदकू मच्छरू भक्ती मंदू, नवे उन्मतू वेसनी संग बाधू, जगी ज्ञानिया तोची साधू अगाधू. जो जादूटोणा करत नाही, जो लोकांना फसवत नाही, जो फसवून पैसे उकळणारा नाही, जो निंद्य मत्सर करणारा नाही, जो भक्ती नसणारा नाही, जो उन्मत्त नाही, जो व्यसनी नाही, जो आपल्या संगतीने दुसऱ्यास बिघडवणारा नाही, तो खरा आत्मज्ञानी होय, तोच खरा साधू होय आणि तोच खरा या पदास योग्य होय. श्लोक क्रमांक एकशे ब्याऐंशी. वासना वा उगी चाहुटी कामपोटी, क्रियेविन वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्यासारखे चालत आहे, मना सद्गुरु तोची शोधूनी पाहे. ज्याच्या अंतःकरणात वासना भरलेल्या आहेत, तो वायफळ बडबड करतो, अर्व्या अवाच्य बोलतो, जो आचरण न करता मोठ्या भ बढाया मारतो असा माणूस गुरुपदास योग्य नव्हे. जो बोलल्याप्रमाणे वागतो तोच खरा सद्गुरू होय. असाच सद्गुरू शोधावा. श्लोक क्रमांक एकशे त्र्याऐंशी. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष वित्पत्त चातुर्य जाणे, तयाचे न योगे समाधान बाणे. जो खरा भक्त आहे, जो खरा ज्ञानी आहे, जो विवेकी आहे आणि जो वैराग्य संपन्न आहे, जो योगी आहे, जो अत्यंत क्षमाशील आहे, जो कृपाळू आहे, जो महान आहे, जो दक्ष आहे, जो विद्वान आहे, जो चतुर आणि ज्यांच्या सहवासाने समाधान मिळते, तो सत्पुरुष गुरुपदाच्या योग्यतेचा असतो. श्लोक क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. नवे तेची झाले नसे तेची आले, कळू लागले सज्जनाचे निबोले, अनुर्वाच ते वाच्य वाचे वदावे, मना संत आनंत शोधोनी जावे. जे निर्गुण परब्रह्म होते त्याला मायेमुळे सगुणता प्राप्त झाली. जे अव्यक्त स्वरूपात होते ते सगुण साकार झाले. संतांच्या सांगण्यामुळे या गोष्टी कळू लागल्या. खरे तर परब्रह्म हे सांगता येण्याच्या पलीकडचे आहे. म्हणून हे मना, संतांच्या उपदेशाप्रमाणे तू परमात्म्याचे स्वरूप शोधण्याचा प्रयत्न कर.
श्लोक क्रमांक एकशे पंच्याऐंशी. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये स्वरूपी, कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. परमात्म्याचे स्वरूप जाणून घेऊन त्यामध्ये मोठ्या आदराने एकस्वरूप होऊन जावे. ते आत्मस्वरूप सर्व भयाच्या पलीकडचे आहे. ते बाहेर दिसत नाही, पण जेव्हा द्वैत उरत नाही तेव्हा तेथे अद्वैताचे ऐक्य असते. श्लोक क्रमांक एकशे शहाऐंशी. सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधूनी पाहे, अखंडित भेटी रघुराज योगु, मना सांडी रे मीपणाचा वियोगु. हे सज्जन मना, भगवान राम हा सदा सर्वदा आपल्या जवळच असतो. तू शोधून तर बघ, आत्मा आणि परमात्मा याचे अखंड मिलन असते. अहंभावामुळे त्या दोघांचा वियोग होतो, म्हणून तो अहंभाव सोडून दे. श्लोक क्रमांक एकशे सत्याऐंशी. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही सस्वरूपी न सा साहे, मना भासले सर्व काही पहावे, परिसंग सोडोनी सुखी राहावे. पंचमहाभूते, पिंड म्हणजे जीव व ब्रह्मांड यांच्यामध्ये ऐक्य आहे, परंतु शाश्वत अशा आत्मस्वरूपात त्यांना स्थान नाही. हे मना, जे अनुभवायला येते ते पाहत जावे, परंतु ते पाहताना साक्षी भाव ठेवावा व त्यात लिप्त होऊ नये. अशा प्रकारे स्वानंदामध्ये मग्न होऊन सुखी बनावे. श्लोक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. देहे भान हे ज्ञान शस्त्रे बुखुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वे तजावे, परिसंग सोडोनी सुखी राहावे. आत्मज्ञान करून घेऊन त्या शस्त्राने मी म्हणजे देह आहे ही जाणीव तोडून टाकावी. देहभान सोडून द्यावे आणि भक्तिमार्गाने जावे. अंगी विरक्ती बा बाणवून तिच्याद्वारे निंद्य असलेली देहबुद्धी, वासना इत्यादीचा त्याग करावा. विषयाचा संग सोडून द्यावा, म्हणजे स्वानंदाचे सुख प्राप्त होते. श्लोक क्रमांक एकशे एकोणनव्वद. मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा, तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखी राहावे. ज्याने पृथ्वी निर्माण केली त्या परमेश्वराचे ज्ञान करून घ्यावे.
त्याचे ज्ञान होताच जीवाला तत्काळ मोक्ष मिळतो. निर्गुण परमेश्वर सगुण स्वरूपात भरलेला आहे याचा अनुभव घ्यावा. विषयाचा संग सोडून द्यावा आणि सुखाने राहावे. श्लोक क्रमांक एकशे नव्वद. नवे कार्य करता नवे सृष्टी भरता, परे हुनी परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परी संग सोडोनी सुखी राहावे. परमात्मा हा कार्यकारण भावाच्या पलीकडचा आहे. तो सृष्टीचे पालन करतो असे आपण म्हणतो, परंतु अशा कल्पाहूनही तो वेगळा आहे. तो परवान तो परावाणीच्याही पलीकडचा आहे. त्याचे वर्णन करणे अशक्य आहे. तो मायेने लिप्त होत नाही. तो सर्व कल्पनांच्या पलीकडचा आहे. तरीही प्रेमाने त्याच्या स्वरूपाची कल्पना करावी. विषयांचा संग सोडून द्यावा आणि त्या परमात्म्याच्या सुखात मग्न राहावे. jay jay raghuveer samarth.